ओळखतात का मंडळी, काय आहे हे? सांगा पाहू, हे काय आहे? आपण वाळवणीमध्ये जे बनवतो त्यातलाच एक प्रकार म्हणजे sandge. हे उडीद डाळीचे.
आज आपण पाहणार आहोत सांडग्यांची भाजी. इथे मी एक वाटी sandge घेतलेली आहेत. आता त्यासाठी काय काय साहित्य लागते बघूया. कांदा, टोमॅटो, आलं लसूण, सुकं खोबरं, गरम मसाला, लाल तिखट, काळा लसूण, कांदा लसूण मसाला, कोथिंबीर, मीठ. आता इथं मी थोडंसं तेल टाकत आहे आणि sandge तेलामध्ये परतून घेत आहे. भाजीमध्ये sandge फुटू नये म्हणून आपण तेलामध्ये परतून घेत आहोत. एक 5 मिनटं परतून घ्यायचं आहे. आता हे आपण बाजूला काढून घेऊयात. इथे खोबरं, आलं लसूण मिक्सरमध्ये वाटून घेऊयात. आपलं वाटण तयार झालेलं आहे. आता आपण परत तेल टाकूया, जिरे टाकूया, कांदा परतून घेऊया, त्यामध्ये आपलं वाटण टाकूया. नंतर टोमॅटो, गरम मसाला, तिखट, कांदा लसूण मसाला आणि आपले sandge टाकून परतून घेऊया. आता आपलं मिक्सरचं भांडं धुवून पाणी टाकूया आणि आपली भाजी आता तयार झालेली आहे आणि त्यात मीठ टाकूया आणि कोथिंबीर टाकूया. आता एक 5 मिनटं शिजवून देऊयात. आता आपली भाजी तयार झालेली आहे. ती चविष्ट आणि आपली सांडग्याची भाजी तयार झाली.